हे बघा, 8 दिवसापूर्वी ना मी व्हिडिओ टाकला होता एक, त्यात मी ना पिशव्यांमध्ये सर्व फळभाज्यांच्या बिया रुजवल्या होत्या, असा एक व्हिडिओ टाकला होता मी. आता 8 दिवस झालेत आणि त्या फळभाज्या कशा पिशवीमध्ये रुजून आल्यात दाखवते तुम्हाला, चला बघूया. या बघा कशा सगळ्या बिया रुजून आल्यात बघा, आणि किती मोठ्या पण झाल्यात बघा. आणि एक सांगू, बावचीच्या बिया ना मस्त रुजून आल्या होत्या, पण या खारूताईने काय केलं माहिती, वरचे शेंडे त्याचे खाऊन टाकले. मग तरी पण हे सर्व रुजून आल्यात मस्त बघा. दोडकं आलंय, वालीच्या शेंगा आल्यात, आणि दुधी आली आहे, पडवलचं आलंय, गवार आली आहे. जेवढं मी टाकलंय ना तेवढ्या सगळ्या बिया रुजून आल्यात बघा, काय मस्त. हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बावच्या आलेल्या, हे बघा वरचे शेंडे कसे खाऊन टाकले खारूताईने, आहे ना. अरे बाबा पडू नको बाबा. हे बघा कशी रोपं रुजून आलेत बघा. हे ना, हे मला वाटते ना काकडीचं आहे वाटते. हे बघा कशी मस्त रोपं रुजून आलेत, आहे ना. मी आहे ना माझ्या मनाने करते. मी असं तुम्ही म्हणाल मी कोणाकडे ऐकून किंवा Youtube ला काहीतरी बघून असं मी कधीच करत नाही, मी माझ्या मनाने करते. आता तुम्हाला सांगू का, या सगळ्या बियांमध्ये पिशव्यांमध्ये मी माती, शेणखत, रका टाकली होती आणि त्यात बिया रुजवल्या आणि एक पाऊसच फक्त त्याच्यावर पडू दिला. रात्री भरपूर पाऊस पडला होता. सकाळी उठल्या उठल्या ना मी सगळ्या पिशव्या इकडे झाडाखाली आणून ठेवल्या. मी तो सुद्धा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. सर्व झाडाखाली आणून इथे ठेवल्या होत्या. का तर आता बऱ्यापैकी भिजलंय आणि आता पडलं तरी वरून जरा बारीक बारीक पाणी पडेल म्हणून साठी मी तिथे आणून ठेवल्या. बघा आहे की नाही, एकदम मस्त झालं. फक्त एकच झालं की जरा खारूताईनी खाल्लं, ते खाऊ दे, होय की नाही, तिच्या नशिबात होतं, तिने खाल्लं. अजून तुम्हाला मी दाखवू का? हे बघा, हे बघा, हे दिसत असेल तुम्हाला कोंब. इथे एक कोंब रुजून आलाय, एक थोडंसं आलंय आणि याच्यातलं दुसरं आलेलं ना, ते हे जर वरचं जे 2 पानं आहेत ना ती पण खाऊन टाकलेली होती. हे कसलं आहे सांगू, हे मी हे आपलं काय बोलतात ते पडवल, पडवलच्या बिया अशा जाड्या असतात ना, त्या काय लवकर रुजून येत नाहीत, पण तरी पण ते आलेत रुजून. 2 आलेल्या आणि एक आताशी येते बाहेर. तर ती एक आलेली ना याच्या बरोबर, ती तिचं वरचं असं ना खाऊन टाकलेलं, पण देठ आहे तर येणार रुजून. हे बघा त्याला जरा वेळ झाला पण ते येणार आता रुजून. हे बघा आता मी हे काय करते, हे बघा हे सर्व या टपामध्ये घेते आणि यांना सांगते प्रत्येक झाडाच्या बाजूला असा खड्डा करा आणि असं ती वेल त्या झाडाच्या सपोर्टनी वर जाईल असं तुम्ही खड्डा करून त्याच्यामध्ये ह्या पिशव्या सगळ्या टाका. मी त्यांना फाडून देईन पिशवी, ते खड्ड्यामध्ये टाकतील. आणि जरा वेल अशी चढली ना ते याच्यावरती काय बोलतात ते चिव्याची शिरी लावतात ना अशा काटेरी काटेरी अशा भरपूर साऱ्या, तसं मी त्यांच्या वाटली आधी लावणार, मांडव आधी नाही करणार, आधी तशा शिरी लावणार मी. जर अशा मोठ्या अशा चढल्या एवढ्या एवढ्या की नंतरला मांडव लावणार आणि त्याच्यावरती मग त्यांना ना असं काहीतरी पातळ रशी, पातळ असा दोरा असा लावणार, त्या सपोर्टनी त्या वर जातील. आहे की नाही मस्त आयडिया? चला आता हे मी लावते तिकडे खड्डा काढून. ह्या बघा इथे मी आणल्या आहेत, खूप वजन आहे तो, म्हणून मी थोड्या ठेवल्यात, थोड्या आणल्यात. आता इथे ना जागा आहे ना, प्रत्येक झाडाच्या बाजूला सपोर्ट होईल असं त्यांच्या वेली चढायसाठी त्यांना जसं सपोर्ट मिळेल तशा ठिकाणी त्यांना सांगते लावा करून. हे बघा हे काय आहे हो, तुम्ही सांगाल का मला हे काय आहे ते? अरबी आहे का? अरे बापरे, निघून पण गेलं ते. अरबी आहे काय ती? काय बोलतात अरबी की अलबी काय येतात ते पावसातून. हे बघा है ना, पण असं कसं ते तर पांढरं असतं ना हो, काय माहिती काय आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की मला कमेंट करा, म्हणजे माझ्या परसावर दुसरे येतील तर मी काहीतरी करेन त्यांचं. हां, नक्की मला कमेंट करून सांगा की हे काय आहे ते. हे बघा हे फणसाचं झाड आहे. फणसाच्या झाडाच्या बाजूला सांगते मी, दुधीची जी रोपं रुजून आले आहेत पिशवीमध्ये ते इथेच लावा. का सांगू, फणसाचं झाड आहे ना त्याच्यामध्ये जर फल आलं दुधीची भाजीचं तर याच्यात जरा झाकलं जाईल, ना तर आम्हाला माकड एक नाही खाऊन देणार. आणि नंतरला मग मांडव कसं करणार सांगू, हे फणसाचं झाडाला एक चिवा बांधणार आणि इथून हे बघा हे सुपारीला असं चिवा बांधणार. मध्ये आम्ही काय ठोंबे वगैरे रोवणारच नाही, फक्त आता ही वेल छोटी आहे म्हणूनसाठी एक चिव्याची शिरी तेवढी लावणार जरा वेल मोठी होईपर्यंत. नाहीतर हे बघा आमचे जवळजवळ सुपारीची झाडं आहेत, नारलीची आहेत, यांना सपोर्ट देऊन देऊन आहे ना आम्ही चिवे बांधणार आणि त्याच्यावर मधी मधी दुसरी काय असतील ते चिव्याच्या कामट्या वगैरे टाकणार आणि तसं मांडव करणार. तुम्ही म्हणाल की इथे बाजूला खड्डा करून त्याच्यात ठोंबे रोवीनी मांडव करीन, तसं नाही करणार आम्ही, आम्ही तसंच करतो. आता इकडे पण बघा माझा मांडव आहे तेंडलीसाठी, पेरूला बांधलंय, चिकूला बांधलंय आणि तिकडे आंब्याला बांधलंय आणि मधी बघा चिवे टाकलेत. हां, हे पेरूच्या इथे करा हो, तिथे मांडव आहे ना त्याच्यावर चढेल.
आता हे पेरूच्या इथे पण म्हटलं तुम्ही एक खड्डा करा, तिथे पण लावा एक पिशवी, म्हणजे त्या जाईल ना, पेरूवर जाईल, मांडवावर जाईल, चिक्कूवर जाईल, होय की नाही. हे बघा तेंडलीच्या वेली किती आहेत. आणि हे आम्ही चिक्कूला बांधलं आहे, फक्त इथे एक झाड नाही आहे म्हणून तिथे आम्ही एक ठोंबा काढला आहे आणि इथे मधी सपोर्टला एक, नाहीतरी बघा हे पेरूला बांधलं आहे आम्ही, इकडे समोर आंबा आहे, आंब्याला बांधलं आहे आणि मध्ये सगळे आम्ही असे चिवे टाकलेले आहेत. आणि याच्यावरती मस्त तेंडलीची वेल पसरते आणि आमच्याकडे घेवडी होते. आता पावसाळ्यात का घेवडी होणार नाही, फक्त वेल मोठी आपण करायची खत पाणी घालून, आणि मग थंडी सुरू झाली, पाऊस गेला की अरे बापरे, मग काय घेवडीला भर येतो माहिती आहे, भरपूर. हे बघा पेरूजवळ एक खड्डा केला, फणसाजवळ एक खड्डा केला. हे बघा इथे टाकली वालीची शेंगाची वेलीची पिशवी. हे बघा पिशवी कापून टाकला मी. ही ह्या वेली आहेत ना, जे वालीच्या मोठ्या लांबड्या चवलीसारख्या शेंगा येतात, ही वेल ना पटापट मोठी होते. आता मिळेल तेव्हा बाबा, कारण का माकड येऊन मस्त बसतात नाही, दाणे सोलून खातात मस्त. जाऊ दे, आपण लावायचा प्रयत्न करायचा. आता कोकण आहे, पावसाळा आहे, तर भाजीचा बी वगैरे नको काय हो, सांगा बघू दे, होय की नाही. मग आता इथे एक पिशवी लावून झाली. आता तिकडे सांगते फणसाजवळ दुधीची पिशवी लावा, दुधीचा बी जो रुजून आलाय ना त्याचा. ही जी पिशवी आहे ना खड्ड्यातच ठेवून आहे ना साईडनी दोन्ही बाजूनी कापतात आहेत, ते पण सांगते तुम्हाला का, कारण का हे मी 8 दिवसापूर्वीच हे बी रुजवलं होतं. मग त्याचं ना ती माती आहे ना बरोबर एक गट्टा झालेली नाही आहे, लगेच सुट्टी होते ती माती. मग जर बाहेर ठेवून जर आपण पिशवी कापली मग ती उचलून आतमध्ये ठेवायची कशी, मग सगळं खत इकडे तिकडे जाणार, रोपं पण इकडे तिकडे जाणार. म्हणून यांना सांगितलं मी आतमध्येच पिशवी ठेवा आणि दोन बाजूला कैचीने कापा. ते बघा आता तसंच मधनं उचलणार आणि ठेवणार, जरी माती पडली तरी खड्ड्यात पडेल, होय की नाही. हे बघा है ना, जरा खालची माती पिशवीतच राहिली होती, पण ती त्यांनी टाकला नाही आतमध्ये. हे बघा, नाहीतर जर बाहेर घेतली असती ना तर ते सगळीकडे झाली असती हो माती इकडे तिकडे. हे बघा आता ह्याच्या बाजूला एक सांगते शिरी उभी करा, वाढू दे वेल जरा. ही बघा ही शिरी लावतात आहेत. ही कसली शिरी आहे, चिव्याची नाही आहे. तुम्हाला सांगू, मी भेंड्याचा बी रुजवताना माझ्या परसवा तिकडे जांभळीचं झाड होतं, त्याचं पाणी भेंड्याच्या बीवर पडेल म्हणून आम्ही त्या झाडाच्या ना 2 फांद्या छाटल्या होत्या, कटिंग केल्या होत्या. मी यांना म्हटलं त्या तशाच ठेवा, पाला पडला ना की आपण भाजी रुजवणार ना त्याला लावूया शिरी म्हणून. बघा आता ह्याच्यावरती चांगली वेल चढेल, होय की नाही? बघा मस्त आहे बघा, है ना? हे बघा, है ना, आली की नाही? दोन फांद्या काढल्या होत्या जांभलीच्या झाडाच्या. मी टाकलं होतं तुम्हाला मागे व्हिडिओ. माझे व्हिडिओ बघता की नाही? नक्की बघा हो. <laughs> पाऊस पडायला लागला आता, तेंडलीला पण वेलीला भर यायला लागला. हे बघा, है ना, नवीन पाणी आता याच्यावरनं बरोबर चढते. आता तुम्हाला सांगू, ही घेवडीची वेल गेल्या वर्षीची आहे, पण ही कुसली, पण आम्ही तोडली नाही, तिला कापून काढली ना. का सांगू, ही बघा ना, ही वेल चढते त्याच्यावर, है ना, मस्त. कोकणातले व्हिडिओ बघायला आवडतात ना. हे बघा, यांनी चिवीची शिरी, चिव्याची शिरी ना हो ही. हे बघा, ही चिव्याची शिरी आहे, ही इथे आणून लावतात. हे बघा, आम्ही म्हणून आमच्याकडे कोंबडी वगैरे नाही म्हणूनसाठी आम्ही एवढंच लावतोय, नाहीतर बापरे कोंबडी असत्या तर सगळीकडे कपडा वगैरे लावावा लागला असता. हे बघा, ही वालीची शेंगाच्या हे बिया रुजून आलेल्या आहेत आणि ही चिव्याची शिरी लावलेली आहे. आता याच्यावर मस्त चढेल. एकदा चढली ना का मग आम्ही इकडे सगळीकडे चिवे बांधणार एकमेकाला झाडांना सपोर्ट धरून. हे बघा, हे आहे ओव्याचं झाड. आता हे आहे रामफलीचं झाड. मी यांना म्हटलं काकडीची वेलीचं पिशवी आहे ना इथेच लावा. हे ओवा भरपूर रुजून आलेला बघा, ओव्याची पानं, बाई सुगंध बघा काय मस्त. हे असंच टाकलं ना तरी पण ते जगतं. ओ ते नारलीमध्ये ठेवा, जगेल ते आपणच. आम्ही काय सगळं नाही काढलं. हे बघा इथे अजून किती सारं आहे, भरपूर आहे. हे बघा, है ना, हे बघा. आता इथे काकडीचं बी लावणार, म्हणजे काकडीचं बी म्हणजे काकडीचे रोप रुजून आले ना पिशवीत, ते लावणार, म्हणजे रामफलीवर जाईल ना. हे बघा, हे इथे लावलंय काकडीचं. हे बघा, एका पिशवीत टाकल्या होत्या बिया मी 10-12, म्हटलं जेवढ्या रुजून येतील तेवढ्या येऊ दे, पण आल्यात, किती आल्यात, 5-6 आल्यात रुजून. हे बघा, त्यातली मोठी वेल होईपर्यंत 1-2 तरी जगू दे, गणपतीला एक तरी काकडी लागू दे प्रसादासाठी, होय की नाही? <laughs> हे बघा, अशा प्रकारे आहेत ना ही सगळी झाडं जे मी बिया रुजवल्यात ना, अशा प्रकारे ना आम्ही सगळी आता रुजवून घेणार. मांडव काय आता नाही घालणार. कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय ना? आता दुसऱ्या कुठल्या तरी पिशव्या मी बघते कोणत्या कोणत्या आहेत त्या. मे महिन्यातच पाऊस सुरू झाला ना, म्हणून साठी ना मला आलं भाजता आलं नाही, नाहीतर मी ना असं खड्डे करून आलं भाजलं असतं आणि जमिनीतच ह्या बिया मी रुजायला टाकल्या असत्या. पण आता काय करणार, लवकर आता पाऊस पडला तर, म्हणून मी ना काय केलं, ह्या पिशव्यांमध्ये शेणखत, माती आणि राख चुलीतली असं मिक्स करून त्याच्यामध्ये ह्या बिया मी रुजवल्या. मी तुम्हाला सांगू का, हे जे मी करते ना प्रयत्न, हे मला कोणी सांगेल किंवा YouTubeला बघून असं मी करत नाही. माझ्या मनाला जे वाटतं ना ते मी करते, एकदा प्रयत्न करून बघते आणि मी ते प्रयत्न केलं. आणि ह्या बघा, जेवढ्या मी बिया रुजवल्या होत्या पिशवीमध्ये तेवढ्या सगळ्या बिया रुजून आल्या, होय की नाही? आता जरा मला एवढंच वाटतंय की ह्या ज्या बिया आता मी रुजवल्यात ते गणपती येईपर्यंत कोणता तरी एक तरी फल लागू दे. भाजी लागली तर गणपतीला ऋषीच्या दिवशी मिक्स भाजी, किंवा जर काकडी लागली तर काकडीची प्रसादी गणपतीसाठी, होय की नाही? एवढी जरा मला इच्छा आहे की तेवढं होऊ दे. आता बघूया, देवाची कृपा. मला तुम्ही सांगा, हा जो मी व्हिडिओ केला आहे माझ्या पद्धतीने जे मी भाज्या रुजवल्यात, बिया रुजवल्यात भाजीच्या, हे कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का? आवडलं तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. माझे मोठे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या या कोकणसाठी, तुमच्या या ताईसाठी नक्की लाईक करा. धन्यवाद.